शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी नारायण अंकुशराव ढोले, राहणार टाकळी अंबड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आज आपण अ, पैठण तालुक्यामध्ये आलो आहेत. पैठण तालुक्यातील प्रगतशील शेतकरी आगळे पाटील आपल्याबरोबर आहेत. तर यांना आपण मोसंबी पिकाला वर्षभर अ, नियोजन दिलं आहे आणि त्याप्रमाणे अ, ज्याप्रमाणे आपण शेड्यूल दिलं त्याप्रमाणे यांनी शेड्यूल आपलं वापरलेलं आहे. तर यांना काय रिझल्ट आला आहे हे आपण यांच्याकडून जाणून घेऊ. रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
तर आपण अ, वर्षभर जे शेड्यूल वापरलंय याच्यातून काय अ, फायदा झालाय व फळगळ आहे का किंवा माल किती पट वाढलाय हे शेतकरी मित्रांना सांगू शकताय.
फळगळ अजिबात नाही.
हा.
एकदम मालाची क्वालिटी बी चोपडी बनलेली आहे.
हा.
साईज बी चांगली बनलेली आहे. कुठंच गळ नाही, काही नाही आणि झाडं संख्या, फळाची संख्या सुद्धा ज्यादा आहे.
म्हणजे फळाची संख्या पण जादा आहे.
हो.
बरं, आपण मागच्या वर्षी आपल्याकडे ट्रीटमेंट नव्हती तुमच्या बागाची, तर मागच्या वर्षी माल किती झाला होता या दोनशे झाडामध्ये?
ह्या मागच्या वर्षी चार टनाच्या पुढं नाही निघाला माल. ह्या वर्षी दहा एक टनापर्यंत निघाला पाहिजे.
म्हणजे मागच्या वर्षी चार टन पण माल नव्हता निघाला, तर यंदा दहा टनाच्या प्लस माल कमीत कमी आहे.
हो. हो.
तर हे बघू शकता, माल पण त्याच पद्धतीने लोड झालेला आहे. एक नंबर माल आणि मालाची क्वालिटी, साईज आणि फळगळ अजिबात नाही. झाडाच्या बुडाला कुठेही बघू शकताय, फळगळ लगेच नाही. हे बघू शकताय, तसं एकच झाड नाही तर प्रत्येक झाडावर असा नंबर एक क्वालिटीचा माल लोड झालेला आहे. हे बघू शकताय. आणि यांनी पूर्ण वर्षभर आपलं ट्रीटमेंट वापरलेलं आहे आणि <clears throat> फळगळ झाडामध्ये अजिबात नाही. हे बघू शकता, माल इतका जबरदस्त क्वालिटीचा आहे. कुठलंही झाड बघू शकता, ह्या झाडाखाली सुद्धा बुडाला फळगळ कुठेही नाही. हे बघू शकता, हे पण झाड, ह्या झाडाच्या बुडाला सुद्धा फळगळ नाही. हे बघू शकताय. आणि माल एकदम सुपर क्वालिटीचा आहे. हे बघू शकताय, मालाची क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. हे फक्त यांनी आपलं वर्षभर शेड्यूल वापरल्यामुळे यांना इतका जबरदस्त चांगला रिझल्ट आलेला आहे आणि सेंड्यापर्यंत माल आहे, अप्रतिम माल आहे. हे बघू शकताय, असं एकच झाड नाही तर प्रत्येक झाडाखाली बघू शकता. हे पण झाड बघू शकताय, ह्या झाडाखाली सुद्धा फळगळ अजिबात नाही. हे बघू शकताय, फळगळ कुठेही नाही. आणि आज दिनांक सहा ऑगस्ट आहे, तर सहा ऑगस्ट आज दिनांक अस <clears throat> आतापर्यंत एकही यांचं फळ गळालेलं नाही आणि बागाची क्वालिटी चकाकी एक नंबर टिकून आहे. तर या, तर तुम्ही वर्षभर आपलं शेड्यूल वापरून समाधानी आहात का?
हो, समाधानी.
बरं, इतर शेतकरी मित्रांना काय सांगू शकताय?
इतर शेतकऱ्याला सांगू शकतो की वापरावे, कारण की फळगळ लगेच नाही आहे. बाकीच्या मळ्यात कनी फार फार फळगळ झालेली आहे. आपल्या मळ्यात अजिबात गळ नाही.
म्हणजे समजा आपण हे शेड्यूल मोसंबी पिकाला वापरल्यामुळे अजिबात फळगळ पण नाही आणि मागच्या वर्षी तुम्ही आपलं शेड्यूल वापरत नव्हते तर चारच टन माल होत होता, यंदा कमीत कमी दहा टनाच्या प्लस माल आहे.
नाही. हो.
झाडावर माल पण तसाच लोड आहे, कारण की तो दिसतोय पण.
आणि <clears throat> तुम्ही हे शेड्यूल वापरून समाधानी आहात?
समाधानी.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आपणही आपल्या मोसंबी पिकामध्ये अ, फळगळ समस्या असेल, झाड पिवळं पडण्याची समस्या असेल, फळधारणेची समस्या असेल तर अवश्य कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो बहात्तर एकाहत्तर चारशे त्र्याऐंशी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.